वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेली लोकं आयुष्यभर लक्षात राहतात. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लागतो आणि परिस्थिती ऐकायला लावते. आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा मिळू शकत नाही. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोभाटा होतो. आपलं मन ज्यांच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण आयुष्यात खोट्या लोकांना महत्त्व द्यायचं नाही. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचा कर्ज फेडायला आयुष्य देखील कमी पडतं. शब्द मोफत असतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असते की त्यांची किंमत मिळेल की किंमत मोजावी लागेल. वाईट आठवणी त्या गंजलेल्या कुलुपासारख्या असतात, ज्याला चावीने उघडण्यात अर्थ नाही, त्याला तोडावेच लागते. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवठे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला जवळचाच माणूस लागतो. प्रत्येकाची वेळ असते, तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पालटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. पंगत चुकली तर एक वेळेची भाकरी चुकते, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशाच बदलते. म्हणून संगत चांगल्याचीच करा. अल्पविचाराने शंका जन्म घेते, तर उच्च विचाराने समाधान. माणूस जर ऐकायला शिकला म्हणजेच सहन करायला शिक शिकणे आणि हे सहन करणे जमले म्हणजेच जगणे आपोआपच आलंच समजा. प्रत्येक माणूस पुस्तकासारखा असतो. त्याला वाचला की समजतो मुखपृष्ठ वेगळं आहे आणि आतला मजकूर वेगळा असतो, तसा दृष्टिकोनसुद्धा लागतो. कोणत्याही नात्याची गरज ही एकट्याला असून चालत नाही, ती दोघांना पण असावी लागते. कारण भाळणं संपल्यावर उरतं ते फक्त सांभाळणं. ज्याला सांभाळणं जमलं त्यालाच जीवन जगणं समजलं. नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं, मनापासून जे सांभाळलं जातं ते खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळचाच असतो असं नाही, हृदयापासून जो जवळता जवळचा असतो तोच खरा आपला असतो.
कदाचित स्टेटससारखं आयुष्य आपण जगत नसतो. स्टेटस वर फक्त एक भावना मांडली जाते, कारण स्टेटस लावण्याइतकं आयुष्य सोपं नाही. होय म्हणणे ही एक सवय होऊ देऊ नका. लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा नेहमी ठेवतात. म्हणून योग्य तिथे नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला धैर्य लागतं आणि ते तुमच्याकडं असतं. बघा प्रयत्न करून. बस इतकंच. कधीही कधीतरी एक वेळ अशीही येते की असलेली सर्व सुखं दुय्यम वाटतात. तेव्हा एकांतात जाऊन शरीरापेक्षाही मनाला शांततेची जास्त गरज भासते. कोणी म्हणतं प्रेम मिळवण्यासाठी नशीब लागतं, कोणी म्हणतं प्रेम मिळवण्यासाठी धमक लागते. पण मला वाटतं प्रेम मिळवण्यासाठी समोरच्या व्यक्तीचं ही आपल्यावर प्रेम असावं लागतं. दगडात देव दिसतो, गायीत माता दिसते, कावळ्यात तर सगळे पूर्वज दिसतात. पण माणसातच माणूस का दिसत नाही? ज्या दिवशी माणसात माणूस दिसेल त्या दिवशी देवालासुद्धा प्रसन्न व्हावंच लागेल. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाही. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. श्री स्वामी समर्थ.